हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झाला का सगळ्यांचा नाश्ता पाणी? तर बघा, आज मी घरच्या घरी बटाटे भजे आणि चटणी घरीच बनवली. तर घरचा नाश्ता म्हणजे हल्दी पण असतो आणि सगळ्यांचं पोट भरत असा पण बनतो. त्याच्यामुळं आज मी बनवले बटाटे भजे. तर असे मस्त बघा कसे फुगलेत. दोन बटाटे जर मोठे घेतले तर सगळ्यांचा नाश्ता दोन बटाट्यामध्ये होतो. त्याच्यामुळं आपण बाहेर जर घ्यायला गेलो तर एक व भजेपाव जर घ्यायला गेलो वीस रुपयाला येतं, तर आपण चाळीस रुपये जरी आणलं तरी आपलं पोट नाही भरत. त्याच्यामुळं काय करायचं ना, घरीच झटपट बनतो असा नाश्ता बनवायचा आणि सगळ्यांना खाऊ घालायचा. तर हल्दी पण असतो आणि आपलं तेल पण चांगलं असतं घरचं. बाहेरचं तेल थोडंसं कसं डबल डबल एकाच तेलामध्ये दोन तीन घाणे काढलेले असतात, त्याच्यामुळं ते तेल चांगलं नसतं. तर बघा, असं मस्त घरी बनवायचं भजेपाव, कांदा भजे किंवा बटाटे भजे. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करत जा आणि माझ्या चॅनलला. तर असाच हल्दी नाश्ता बनवा आणि तुम्ही पण घरीच बनवा, तुम्ही पण खा, तुमच्या मुलांना पण खाऊ घाला, फॅमिलीला पण खाऊ घाला. संडेला नक्कीच बनवत जा. संडेला काय असतं ना, सगळे घरी असतात, त्याच्यामुळं टाईम पण असतो, सुट्टी पण असते सगळ्यांना. त्याच्यामुळं निवांत सगळे बसून वडापाव भजेपावचा मजा घेऊ शकता. तर असे मस्त जास्त टाईम ला लागत नाही, कमीच वेळामध्ये आपल्याला चांगला हेल्दी नाश्ता बनवून तयार असतो. त्याच्यामुळं प्रयत्न करा की घरीच नाश्ता बनवा आणि सगळ्यांना खाऊ घाला. तर हा होता माझा रविवारचा नाश्ता सकाळचा. तर कामावर मी लेट जाते, त्याच्यामुळे मी घरी घरीच नाश्ता करत असते. बाकी टायमाला मी कामावर नाश्ता करत असते. तर मी आज घरीच बनवला आणि मी कमीत कमी दोन भजेपाव खाल्लेत आणि पोट एकदम माझं फुल झालं. बरेच दिवस झाले माझे काही व्हिडिओ पडत नव्हते, कारण मला टाईमच नव्हता भेटत आणि गावी पण गेलेले दिवाळीच्या निमित्ताने आणि अजून थोडंसं दुसरं पण काम होतं, त्याच्यामुळं मला काही व्हिडिओ बनवायला भेटले नाही. तर चला म्हणलं आज लई दिवसांनी व्हिडिओ बनवायला थोडा टाईम भेटला तर. तसं तुमचा सपोर्ट आणि प्रेम असंच असू द्या.
आजचा नाश्ता तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर पण करत जा. तर अजून चांगले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, टाईम भेटला तसा, कारण मला कामावर पण टाईम काढावा लागतो. काम करून आणि मग घरचं पण व्हिडिओ बनवून टाकायचा असतो, त्याच्यात एडिटिंग करायची, परत टाकायचा, टाईम नाही भेटत. पण तरी प्रयत्न करत राहायचे. काय असतं ना, प्रयत्न केल्याशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. तर अशाच प्रत्येक भावाला बहिणींना माझं हेच सांगणं आहे, कुठल्याही कामामध्ये प्रयत्न केले तरच होतं, नाही केले तर होतच नाही. त्याच्यामुळं छोटं काम असो नाही तर मोठं काम असो, प्रयत्न नक्कीच करत राहा, त्याचं फळ अवश्य भेटत असतं. कुठल्याही कामात नाराज नाही व्हायचं. तर आपली शेव पण काढून घेतली. शेव म्हणजे पीठ उरलेलं असतं ना आपलं, तर तेच पिठाची आपण शेव काढून घ्यायची, चांगली कुरकुरीत करून घ्यायची, जास्त जाडी पण नाही बारीक नाही, तेच पातळ पीठ बनवायचं थोडंसं. आणि तेच पातळ पीठ आपण असं शेवसारखं गोल गोल टाकून घ्यायचं एक लाईनीमध्ये, तर अशी मस्त शेव होती. आणि शेव ना चांगली कुरकुरीत स्लो गॅसवर करून घ्यायची, एकदम मस्त अशी लालसर भाजून घ्यायची तेलामध्ये. त्याच्याने काय होतं ना, चटणी पण चांगली लागते. तर कांदा लसूण चटणी मी या चटणीसाठी वापरली गेली. तर कांदा लसूण चटणी सगळ्या स्टॉलवर वापर वापरली जाते, रेडीमेड पॅकेट भेटतं. फक्त आपल्याला काय करायचं, ही शेव बनवून घ्यायची, मिक्सरच्या भांड्याला जाडी मोठी काढून घ्यायची, त्याच्यातच मसाला टाकून घ्यायचा. तर आपल्या घरच्या घरी चटणी बनवून तयार होते. बघा अशी शेव भाजून घ्यायची आणि ती शेव आपण मिक्सरला काढून घ्यायची, बा बारीक नाही काढायची, थोडी जाडी मोठी. हा कांदा लसूण मसाला आहे, मटणाच्या भाजीला मच्छीच्या भाजीला आपण वापरतो तो. याच्यामध्येच आपल्याला काय करायचं, शेव टाकून घ्यायची, थोडीशी जाड मोठीच काढायची, मिक्सरला बारीक नाही करायची, पूर्ण पेस्ट नाही बनवायची. थंडी झाली तर कुरकुरीत होती, थोडी थंडी होऊ द्यायची, मग त्याच्यानंतरच मिक्सरला बारीक करायचं जाड मोठं, जसं आपण शेंगदाण्याचं कूट बनवतो तसंच. मिक्सरला लावून बघा अशी अशी जाडी मोठीच काढून घ्यायची, थोडी बारीकच झाली कारण ती जास्तच क्रंची झालेली, त्याच्यामुळं अशी काढून घ्यायची. तुम्हाला जर बारीक हवे तर ते बारीक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा.